पण निक्कीची फ्रेंडशिप अभिजितसाठी जास्त इम्पॉर्टंट आणि स्ट्रॉंग होती की अंकितासोबतची मैत्री?
मी जर गेम पॉईंट ऑफ व्ह्यूने जर विचार केला ना, तर मला असं नेहमी वाटायचं की अंकिताची फ्रेंडशिप आणि bonding is was much more important than Nikki's friendship. कारण कारण मी आणि अंकिता मिळून जे आम्ही प्लॅन्स बनवायचो, जे प्लॅनिंग करायचो, ज्या गोष्टी ती बोलायची, त्याच्यानंतर मग माझं एक असायचं, आम्ही एकमेकांबरोबर गेम प्लॅनिंग खूप चांगली करू शकत होतो. ह्या साईडला ज्या वेळेला मी यायचो, निकीशी बोलायचो, त्यावेळेला आम्ही ॲज अ ह्युमन आम्ही गेम साईडला ठेवून ज्या एक माणूस म्हणून ज्या गोष्टी करायचो ना, त्यामध्ये डेव्हलपमेंट खूप जास्त व्हायची. त्यामुळे दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या होत्या. पण दोन्ही जिथे निकीला काही इन्सिक्युरिटी नव्हती, पण ज्या प्रकारे अंकितामध्ये एक इन्सिक्युरिटी वाढत गेली की नाही नाही, हा काहीतरी तिकडे जाऊन वेगळं काहीतरी बोलतोय किंवा गोष्टी मांडतोय किंवा काहीतरी होत आहे, ती जी गोष्ट आहे त्यामुळे आमचा ॲक्च्युली गेम खराब झाला. आणि तो असं मी म्हणेन की जर जर तिने माझ्यावरती तेवढाच विश्वास ठेवला असता शेवटपर्यंत, तर मे बी तिचं जास्त चांगलं झालं असतं या गेममध्ये. जे जे I think तिला सेटबॅक मिळाला ह्या, असं मला वाटतं.
पण तू ह्याच्या आधी एकदा बोललेलास निकी निकीबद्दल जेव्हा वाद झालेला तेव्हा बोललेलास की तू आता ही फ्रेंडशिप कदाचित माझी शेवटपर्यंत टिकणार नाही किंवा ते नातं पुन्हा पहिल्यासारखं होणार नाही.
हां. हो. हो.
अंकिता बाबतीत तू शेवट शेवटला पण असं बोललास की जेव्हा योगिता तुला समजवत होती की आता ते पहिल्यासारखं होणार नाही किंवा ते असं जुळून येणार नाही, पण निकीची तुझी फ्रेंडशिप झाली पुन्हा, तशी अंकिताशी पुन्हा होणार की काय ते वाद मिटणार आहेत?
हो. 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 माझं निकीशी प्रॉब्लेम हा होता की ती बॅकबायटिंग करत होती, पाठी जाऊन माझी गोष्ट जी आहे, मी जे बोललेलो आहे तीच गोष्ट दुसऱ्याला सांगत होती, तो प्रॉब्लेम होता. पण त्यामुळे आणि त्याच्यानंतर निकी स्वतः माझ्याकडे आली की मी तुझा भरोसा तोडलाय, मी तुझा भरोसा परत जिंकण्याचा प्रयत्न करेन. ही एक ऑनेस्ट रिप्लाय तिचा होता. I don't know बघितलं लोकांनी नाही बघितलं, आले की नाही. त्यामुळे त्यानंतर म्हणजे तिने एक्सेप्ट केलं ही गोष्ट की मी चुकीची गोष्ट केली, मी आता नवीन सुधारीन ह्या गोष्टीला. अंकिताकडे मला असं वाटायला लागलं की शी वॉज ती गेम सोडून ती माझ्या कॅरेक्टर आणि असॅसिनेशनकडे वळते. You know, माझ्या चुकीच्या गोष्टी सांगण्यापेक्षा की ह्याला आपण कसे खाली पाडू शकतो. You know, ते आपलं आपण म्हणतो ना की जर कोणा कोणाच्या पुढे नाही जाऊ शकत तर त्याचा पाय खेचा खाली. You know, तो एक तो एक प्रयत्न असा मला वाटायला आणि तो खूप विचित्र गोष्ट आहे. तुम तुम्ही आपला गेम उंचावला पाहिजे, पुढे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ना की तुम्ही दुसऱ्यां मला नेहमी निकी असं म्हणायची की तुझा वापर केला जातोय, तुझा वापर होतोय, तू आम मा माझा आणि तुझा वापर झालाय. आणि मला असं वाटायचं की नाही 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 असं नाही आहे, असं असं नाही होऊ शकत. की वापर काय करणार ते लोक, त्यांना ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ते बोलतायत ते. पण then I started realising की जरी आमच्यामधले वाद असले तरी पण, किंवा तिने जर काय जरी बोललं ना तरी ती अंकिता मला टार्गेट करायची की तू का नाही काय बोलत आहे.
एक्झॅक्टली, तिचं तिचं असं असायचं की निक्कीच्या बाबतीतली कुठलीही गोष्ट आली की अंकिताचं म्हणणं असायचं की तू एकदा तिला समजव, तुझी मैत्रीण आहे तर तू तिच्याशी बोलून बघ.
हम्म. हां, हां, हां.
कदाचित हीच हे ज्या तिच्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षेला अ, थोडं तुला म्हणजे टॅकल करणं थोडासा इश्यू झाला.
नाही, मला असं वाटायचं की अ, आप माझी एक मैत्रीण वे- मै मैत्री वेगळी आहे, कारण आम्ही तिथपर्यंत पोचलो नव्हतो जिथे मी तिला समजावण्याचा हक्काने सांगू शकतो किंवा काय बोलायचं आहे. आणि तेवढाच हक्क तिचा पण आहे की जर चुकतंय तर ती पण बोलू शकते. चुकीचा तू वाया माझ्या का जायचं तुला, तू स्वतः बोला. तुम्ही स्व- ज्या वेळेला लास्ट पण ड्युटीजवरून आम्ही दोघांनी वाटून घेतल्या ड्युटीज, त्यावेळेला ती मला टार्गेट करत होती अंकिता की तू कमी केलं आहे. म्हणजे मी माझ्या सोयीसाठी कमी करतोय, पण तुम्हाला जर वाटतंय की तिच्या तिला कमी ड्युटीज आल्या तर why not you can say to her की ड्युटी तुम्ही करा आणि किंवा चेंजेस करा. तर त्यामुळे हा एक जो एक जो एक अ, म, त्रिकोण बनलेला तो एक विचित्र त्रिकोण होता. तो तो समजणं आणि सो सोडवणं खूप डिफिकल्ट होत होतं आम तिघांना पण.
खरंय, पण अभि